प्रहार दिव्यांग क्रांती संघटना रावेर पंचायत समिती अधिकारीकडे 5% निधीबद्दल निवेदन देण्यात आले आहे. प्रहारचे संस्थापक अध्यक्ष बच्चू भाऊ कडू, दिव्यांग क्रांती संघटनेचे राज्य अध्यक्ष बापूराव काणे साहेब, डॉक्टर रामदास खोत साहेब, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष श्री अनिल भाऊ चौधरी यांच्या प्रेरणेने तसेच प्रहार दिव्यांग क्रांती संघटना जळगाव जिल्हा अध्यक्ष श्री बाळासाहेब पाटील व प्रहार जनशक्ती शेतकरी आघाडी जिल्हाध्यक्ष सुरेश चिंदू पाटील यांच्या आदेशान्वये व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना जिल्हा सल्लागार शरद बारजेभे, जिल्हा उपाध्यक्ष दिनेश भाऊ सैमिरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रहार दिव्यांग क्रांती संघटना तालुका अध्यक्ष जितू कोळी व कार्यकर्ते यांनी आज दिनांक डिसेंबर 15 रोजी रावेर पंचायत समिती येथे बीडीओ यांना दिव्यांगांना 5% निधी मिळण्यासाठी निवेदन देण्यात आले आहे. तसेच दिव्यांग बांधवाविषयी समस्या सोडवण्यात आल्या आहेत. यावेळी वाशिम गोपाळ कोळी, आनंदा कोळी, सुभाष धांडे, फकीरा पाटील आदी उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता जितू कोळी, रावेर.